जर तुम्हाला तुमच्या दुकानासाठी चांगला नफा कमवायचा असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्या कामाचा, कारण की मी आलेली आहे अजमेरा फॅशन मध्ये. या ठिकाणी किड्स वेअरचं पार्टी वेअर कलेक्शन सुद्धा मिळतं. डेली वेअर असेल, पार्टी वेअर असेल, सर्व प्रकारचे कलेक्शन. जसं डेली वेअरचे या ठिकाणी सॅम्पल्स लावलेले आहे. म्हणजे जर तुम्हाला पार्टी वेअर, आता लग्नाचा सीझन आहे तर लग्नाच्या सीझन प्रमाणे आपल्याला पाहिजे असतात खूप सुंदर म्हणजे sherwani, kurta, three piece, five piece असे सुद्धा कलेक्शन लहान मुलांमध्ये येतात. चला आपण आजचा व्हिडिओ बघूया आणि त्यामध्ये सुंदर कलेक्शनचे जे प्रॉडक्ट आहे ते थोडेसे कव्हर करूया. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे Vyavsay Marathi या पेजवर. मी तुमची मैत्रीण पुन्हा एकदा सुंदर आणि छान व्हिडिओ घेऊन आली आहे, ते म्हणजे की लग्नाच्या सीझन प्रमाणे विकले जाणारे कपडे. आणि जर तुमचं छोटं दुकान असेल काही हरकत नाही, तुम्ही हे कलेक्शन ठेवा, नक्की तुमच्या दुकानात गर्दी होणार आहे. पहिले आपण कलेक्शन बघूया. लग्नाच्या हिशोबाने असे कलेक्शन जास्त सेल होत असतात आणि लग्नांमध्ये कसं असतं, जसं आई वडिलांनी कपडे घेतलेत आणि आत्ताच्या आत्ताच्या जे जनरेशन आहे त्यामध्ये कसं आई वडील, भाऊ बहीण हे सर्व मॅचिंग असतात, म्हणजे की सर्वांचे कपडे मॅचिंग असतात. तर यामध्ये तुम्हाला थ्री पीस फाय पीस हे सुंदरसं कॉन्सेप्ट मिळून जाणार आहे आणि छानपैकी आणि किती प्राइस मध्ये तुम्ही सेल करू शकता यामध्ये सुद्धा हे बारकोड दिलेलं आहे, म्हणजे की तुम्हाला अजून सोपं जातं पुढच्या येणाऱ्या कस्टमरला सेल करण्यासाठी. अजून आपण दुसरं कलेक्शन बघूया. त्यामध्ये खूप सुंदर म्हणजे की कॉम्बिनेशन तुम्ही चेक करू शकता, खूप सुंदर यावर पण तुम्हाला कोटी मिळणार आहे, ब्लेझर मिळणार आहे. मोठ्यांचे कलेक्शन काय असतील, नाही मला तर मोठ्यांचे बिलकुल कलेक्शन आवडत नाही, जेवढे लहान मुलांचे एवढे सुंदर आणि छान कलेक्शन असतात. आता यामध्ये तुम्हाला जे आहे पैजामा म्हणजे की जे बॉटम वेअर आहे ते तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्ये मिळून जाणार आहे. आपण चेक करूया, क्वालिटी पण खूप बेस्ट आहे म्हणजे या ठिकाणी तुम्ही बघू शकता कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला ही बॉटम मिळून जाणार आहे आणि छानपैकी खूप सुंदरसं यावर जे आहे प्लेनचं कॉन्सेप्ट मिळून जातं. आणि जसं का आपण वेगवेगळे कॉन्सेप्ट ठेवले ना तर आपल्यासाठी बेस्ट आहे, कारण लग्नाच्या सीझन वाईज आपल्या दुकानात गर्दी होतच असते आणि कस्टमर प्रत्येक जण वेगवेगळी डिमांड करत असतं की आम्हाला याप्रमाणे पाहिजे किंवा हे असे कलेक्शन हवेत. आणि मोस्टली कसं असतं यामध्ये साईजचा खूप प्रॉब्लेम येतो, तर तुम्हाला साईज सुद्धा मेंटेन करून ठेवणं खूप गरजेचं आहे. त्यामध्ये आपण हे कलेक्शन बघत आहात, यामध्ये मॅचिंग तुम्हाला कोटी आणि यामध्ये तुम्हाला शर्टचं पॅटर्न मिळणार आहे. आणि हे सर्व कलेक्शन सीझन वाईज विकले जातात का? बिलकुल नाही. लहान मुलांच्या प्रॉडक्टमध्ये ऑफ सीझन मध्ये सुद्धा हे कलेक्शन विकले जातात. म्हणजे कोणाचं बर्थडे पार्टी असेल, कोणाचं एंगेजमेंट असेल, कोणाचं काहीतरी घरात फंक्शन असेल, सत्यनारायण असेल, म्हणजे काही छोटे मोठे प्रोग्राम्स आपल्या मराठी लोकांमध्ये येत असतात. मग आपण कसं असतो, आपल्या मुलांपेक्षा आपण म्हणजे की स्वतःची काळजी न घेता आपण आपल्या स्वतःच्या मुलांची काळजी घेत असतो, कपड्यां बाबतीत असो किंवा त्यांच्या स्वतःचं केअरिंग करणं त्याच्या बाबतीत. त्यानंतर आपण बघूया खूप सुंदर ज्यावर पूर्ण जे आहे हा जो कॉन्सेप्ट दिलेला आहे, पूर्ण म्हणजे असं वाटतंय की छोटीशी शेरवानी टाईप तुम्हाला यामध्ये पूर्ण कॉन्सेप्ट दिलेला आहे आणि यामध्ये तुम्हाला मॅचिंग हार सुद्धा दिलेला आहे. म्हणजे खूप छान कलेक्शन आहे, तुम्ही बघू शकता इतकी सुंदर कलेक्शन आहे की कस्टमरना सांगताना तुम्हाला चांगली मार्जिन देऊन जातील आणि एका सोबत सोबत तुमचे चार कस्टमर जुळवतील. इतकी छान या ठिकाणी क्वालिटी मिळते आणि प्रॉडक्ट सुद्धा मिळतात.
जेव्हा मला कळतं की अजमेरा फॅशन मध्ये या या सेक्शन मध्ये हे प्रॉडक्ट आलेलं आहे नवीन आणि क्वालिटी पण खूप बेस्ट आहे, मला लगेच माझ्या डोक्यात येते की चला आपल्या मराठी व्ह्युअर्स लोकांसाठी कलेक्शन आज तर दाखवायचंच. त्यानंतर आपण बघूया खूप सुंदर जे आहे हेवी क्वालिटी आहे, म्हणजे की इतकं सुंदर आता थंडीचा सीझन येणार आहे तर त्यामध्ये तुम्हाला असं जाड कपडा आपण म्हणतो ना गरम असलेला कपडा जास्त यूज करत असतो, तर यामध्ये तुम्हाला असं हे ब्लेझर आहे आणि खूप सुंदर तुम्हाला हे ब्लेझर सोबत जे आहे आतमध्ये टी शर्ट मिळणार आहे. बघू शकता खूप सुंदर यामध्ये टी शर्टचा कॉन्सेप्ट आहे आणि तुम्हाला ब्लॅक कलरची ही बॉटम या ठिकाणी मिळून जाणार आहे. हे कलेक्शन आता लग्नाच्या सीझनला जास्तीत जास्त सेल देतील, कारण की कसं असतं ना सर्व लोक शॉपिंग करायला निघालेच आहेत. दिवाळी संपली म्हणजे लोकांचा लग्नाचा सीझन स्टार्ट होत असतो. या ठिकाणी तुम्हाला चार सहा आठचं सेट असतं, त्याच पद्धतीने तुम्हाला कलेक्शन परचेस करायचे असतं. मंडळी एकदा भेट द्या अजमेरा फॅशनला, मी तर रोज येत असते, कारण की या ठिकाणी व्हरायटीज एवढी स्वस्त आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये मिळते की तुमचा सेल नक्कीच वाढेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिण्याची अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.